आपल्या मागण्या घेऊन महाराष्ट्रातील जवळपास 4500हून अधिक पेट्रोल, डिझेल आणि CNG पंपचालक येत्या 14 मे नंतर प्रत्येक रविवारी सुट्टी जाहीर करणार आहेत. त्याचप्रमाणे सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते संध्याकाळी 6 या वेळेतच इंधन पुरवठा करणार असल्याचं पेट्रोल पंप मालकांनी ठरवले. त्यामुळे आता वाहन चालकांना इतर कार्यालयांच्या वेळा पाळण्याप्रमाणेच पेट्रोल पंपवर ठरलेल्या वेळेत जावं लागणार आहे.
पेट्रोल, डिझेल आणि CNG pump चालकांना त्यांच्या कमिशनमध्ये वाढ करून द्यावी म्हणून गेले अनेक दिवस पेट्रोल पंप चालकांचा पेट्रोलियम मंत्रालयाशी संपर्क सुरू होता. परंतु यामध्ये कुठलाही मार्ग न निघाल्यानं आता पेट्रोल पंप चालकांनी दर रविवारी सुट्टी घेण्याचा आणि इतर कार्यालयांप्रमाणे 9 ते 6 या वेळेत सेवा देण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे महाराष्ट्रातील 4500 पेट्रोल, डिझेल आणि CNG pump स्थानकांवर परिणाम होणार आहे. तर देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील 225 पेट्रोल, डिझेल आणि CNG pump यामुळे बाधित होणार आहेत. देशातील प्रमुख ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून पेट्रोल डीलरच्या कमिशनमध्ये 2011 पासून कोणत्याही प्रकारची नियोजित वाढ केली गेली नाही. त्यामुळेच हा निर्णय घेतला गेल्याचं सांगण्यात येत आहे.
असं आहे की त्यांच्याकडे आम्ही आमच्या सगळं कागदोपत्री त्यांना पटवून दिलेलं आहे. आम्हाला प्रॉपर मार्जिन मिळावं यासाठी शासनाचीच एक समिती, अपूर्व चंद्रा समिती, 2011 मध्ये त्या समितीनं रिपोर्ट दिलाय. या समितीच्या निकषानुसार दर 6 महिन्यांनी आमची कॉस्ट ऑफ ऑपरेशन रिवाईज करायची आहे AICPI index प्रमाणे. ही कॉस्ट ऑफ ऑपरेशन जशी वाढत जाईल तसं कमिशन आमचं वाढत जाईल असं गव्हर्नमेंटनी सुचवलेलं, शासनाच्या समितीनं मान्य केलेला निकष आहे. हा निकष सुद्धा ऑइल कंपन्या मानत नाहीत आणि आम्हाला जुन्या मार्जिनवरच खेचत चालल्यात. आज अशी परिस्थिती झाली की सर्व पेट्रोल पंप कर्जात बुडालेले आहेत. त्यामुळं आम्हाला आमचं कॉस्ट कट करणं आवश्यक आहे. कॉस्ट कटिंगचं एक मॉड्यूल म्हणून आम्ही रविवारी वीकली ऑफ घेऊ, सोमवारी आम्ही एका शिफ्टमध्ये पंप चालवू 9 ते 6, असा आमचा विचार आहे.
तर गेल्या बऱ्याच वर्षांपासून कुठलाही खास नफा न होता देखील चांगल्या प्रतीचं इंधन विकत असल्यानं आम्हाला फार मोठा तोटा होत असल्याचं Federation of All Maharashtra Petrol Dealer असोसिएशनचं म्हणणं आहे. पेट्रोल पंपची देखभाल, विजेचा खर्च आणि कर्मचाऱ्यांचं नियमित वेतन यामध्ये वाढ झाल्यानं तोटा वाढलाय. यावर उपाय म्हणूनच पेट्रोल पंप चालकांच्या कमिशनमध्ये वाढ करणं गरजेचं असल्याचं फेडरेशनचं म्हणणं आहे.
रविवारचेच ॲक्च्युली जास्त लोक बाहेर फिरायला, म्हणजे सुट्टीचा दिवस असतो ॲक्च्युली, बाहेर लोक फिरायला वगैरे जातात, त्याच्यामुळे चालू पाहिजेच ॲक्च्युली.
सिटी में बंद रहेगा नो प्रॉब्लम, लेकिन हाईवे साइड बंद नहीं होना चाहिए.
आणि संडेलाच बंद झालं की मग संडे तर मेन आहे फिरण्याचा दिवस. हां, आणि संडेला जर लिमिटेड टाईमच ठेवलं की मग हे होईल, प्रॉब्लेम होईल.
फेडरेशनच्या मते आठवड्यातून एक सुट्टी आणि सोमवार ते शनिवार या सीमित वेळेत पंप चालू ठेवल्यानं रोजच्या खर्चात मर्यादा येतील. मात्र असं असलं तरी याचा परिणाम प्रत्येक दिवशी पेट्रोल पंपवर होणार आहे. वाहनांच्या मोठ्या रांगा पेट्रोल पंपवर लागू शकतात. शिवाय मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक आणि औरंगाबाद यासारख्या ठिकाणी याची झळ पोहोचणार आहे.
आठवड्यातून रविवारची सुट्टी आणि सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पेट्रोल पंप चालू ठेवायचे असा निर्णय जर फेडरेशनने अंमलात आणला तर याचा परिणाम महाराष्ट्रातील पेट्रोल पंपवर काम करणाऱ्या जवळपास 1 लाख कर्मचाऱ्यांवर होऊ शकतो. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी 24 तास पेट्रोल पंप चालू असतात, पण एका शिफ्टमध्ये काम केल्यामुळे बऱ्याच कामगारांचे जॉब हे जाऊ शकतात. आरोप केला जातोय की पेट्रोल मिनिस्ट्रीतर्फे सरकारी जे पेट्रोल पंप आहेत त्यांना बंद करून खासगी पेट्रोल पंपना प्राधान्य देण्याचा डाव या ठिकाणी साधला जातोय. कॅमेरामॅन नितीन बोडारेसह महेश बागल, Saam TV, Mumbai.